बुलेटिनची सुरुवात करूयात पुण्यातील एका अतिशय महत्त्वाच्या बातमीनं. महाराष्ट्रात झिका व्हायरसचे आणखी 2 रुग्ण आढळले आहेत. काही दिवसांपूर्वीच पुण्यात झिका व्हायरसचे 2 रुग्ण आढळले होते. आता अहमदनगर आणि पुण्यातही झिका व्हायरसचा प्रादुर्भाव दिसून येतोय. महाराष्ट्रात पावसाळ्यात आणि पावसाळ्यानंतरच्या काळात झिकाचे रुग्ण मोठ्या प्रमाणावर आढळत आहेत. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं गरजेचं असल्याचं देखील बोललं जात आहे. महाराष्ट्रात झिका व्हायरसचे आणखी 2 रुग्ण आढळले आहेत. काही दिवसांपूर्वीच पुण्यात देखील 2 रुग्ण आढळले होते. आता अहमदनगर आणि पुण्यात देखील झिकाचा प्रादुर्भाव पाहायला मिळतोय. महाराष्ट्रात पावसाळा आणि त्यानंतर पावसाळ्यानंतरच्या काळात झिकाचे रुग्ण मोठ्या प्रमाणावर आढळत आहेत. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन सध्या प्रशासनाकडून देखील केलं जात आहे. पुण्यात झिकाचे 4 रुग्ण आढळले आहेत. पुण्यात आढळलेला विषाणू आशियाई प्रकारातला आहे. विषाणू वेगानं संक्रमण करणारा देखील असल्याचं कळत आहे. गरोदर महिलांसाठी अतिशय धोकादायक आहे. गर्भाच्या विकासावर परिणाम होण्याची देखील भीती या झिकाच्या विषाणूमुळे होतीये. तर पुण्यात आढळलेला विषाणू आशियाई प्रकारातला देखील असल्याचं कळतंय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत जोडले जात आहेत. राहुल, आपण पाहतोय महाराष्ट्रात झिकाचे आणखी 2 रुग्ण आढळल्याचं बघायला मिळत आहे.
एक आपण स्पष्ट करायला हवं की घाबरून जाण्याची, काळजी करण्यासारखी परिस्थिती नाही. पूर्ण परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. फक्त एकच आहे की पुण्याच्याही आधी अहमदनगरमध्ये आणि साताऱ्यामध्ये प्रत्येकी एक एक झिकाचे 2 रुग्ण आणि पुण्यातले 2 असे एकूण 4 रुग्ण झिकाचे महाराष्ट्रात आढळून आलेत. आणि पुण्यातील झिका विषाणू हा आशियाई स्ट्रेन किंवा आपण ज्याला जेनोटाईप्स आहे असं म्हणतो, भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद ICMR आपण ज्याला म्हणतो, त्यांनी हे कन्फर्म केलेलं आहे. आता ह्या प्रकाराचा सगळ्यात जी थोडीशी आपल्याला काळजी करावी अशी गोष्ट म्हणजे त्याचा थोडासा वेगाने प्रसार होतो आणि विशेषतः गरोदर महिलेमध्ये ह्याचा जो प्रादुर्भाव झाला तर काही आरोग्यविषयक समस्या निर्माण होऊ शकतात. जसं की गरोदराच्या काळामध्ये ते जे बाळ असतं पोटातलं त्याच्यावरती काही विकृती निर्माण होऊ शकते किंवा अन्य काही गंभीर समस्याला त्याला सामोरे जावं लागू शकतं. पण सर्वसाधारणपणे ताप असणं, दाणे येणं किंवा गाठी तयार होणं अशा पद्धतीचा हा आशियाई स्ट्रेन जो आहे तो आशियाई स्ट्रेन त्याचं रूप दाखवत असतो. अमेरिकेमध्ये आशियाई स्ट्रेनचे बरेचसे रुग्ण आढळून आलेले होते आणि आताही महाराष्ट्रामध्ये पुण्याच्या आधी सातारा आणि नगरमध्ये प्रत्येकी एक एक झिकाचे रुग्ण आढळून आलेले आहेत. आता ही नवीन माहिती आहे की ज्या माहितीमुळे ज्या योग्य ते काळजी घेणं आहे की शरीर झाकणं आहे, जिथे डासाची उत्पत्ती होते ते सगळी ठिकाणं हलवणं आहे, अशा गोष्टी जर केल्या तर या झिकाचा प्रादुर्भाव पुढे रोखणं सहज शक्य आहे. सध्या तरी याच्यावर कुठलाही उपचार नसला तरी पॅरासिटामॉल सारख्या साध्या साध्या गोळ्यांनी त्याच्यावरती सामान्य औषधं वापरून आपण आपली काळजी घेऊ शकतो.
अगदीच राहुल, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.